आणखीन एक महत्त्वाची बातमी, सक्त वसुली संचालनालयानं एक महत्त्वाची नोटीस Purvesh Sarnaik यांना बजावलेली आहे. तसंच विहंग सरनाईक यांना सुद्धा बजावली. त्यामुळे आज Purvesh Sarnaik हे ED समोर हजर राहण्याची शक्यता आहे. विहंग सरनाईक हे सुद्धा आज हजर राहण्याची शक्यता आहे, कारण त्यांना समन्स बजावलेला आहे. टॉप सिक्युरिटी आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये त्यांची चौकशी होतीये. विहंग यांना आज सहावा समन्स बजावण्यात आलेला आहे. विहंग यांची एकदा पाच तास चौकशी झालेली आहे आणि पूर्वेश यांना दुसरा समन्स बजावण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेणार आहोत ब्रिजभान जयस्वाल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ब्रिजभान, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, हे टॉप सिक्युरिटी जो प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये पूर्वेश आणि या दोघांची आज ED समोर हजर राहण्याची शक्यता आहे. त्यांना ED तर्फे समन्सही गेलेलं आहे. विहंगची ह्यापूर्वीही चौकशी झालेली आहे, मात्र आज दोघांचे दोघांना समन्स आहे आणि दोघांना येण्याची शक्यता आहे. मात्र आतापर्यंतही म्हणजे आलेले नाही. त्यांची आता ED मध्ये आज चौकशी होणार आहे, जर आले तर. अजून काहीही त्यांच्याकडून माहिती मिळालेली नाही, मात्र शक्यता आहे की ते दोघेही हजर राहतील असे.
हम्म नक्कीच. यापूर्वी सुद्धा आपण बघितलं तर सहा वेळा पूर्वेश यांना विहंग यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि पूर्वेश यांना दुसरी नोटीस जातीये. अर्थातच आता सध्या हजर राहणं हे अत्यंत गरजेचं असणार आहे ED समोर.
नक्कीच प्रज्ञा, कारण विहंगची ह्यापूर्वी सहा तास चौकशी झालेली आहे, त्यांना समन्स आहे आणि पूर्वेश अजून दुसरा समन्स आहे, त्याला तो आलेला नाही, पण शक्यता आहे की आज दोन्ही येतील अशी शक्यता आहे.
नक्कीच, धन्यवाद ब्रिजभान या संपूर्ण माहितीसाठी.